नमस्कार मंडळी, Swad with Rasikaच्या आजच्या भागात मी रसिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत बहुगुणी आवळ्यांचं झटकीपट होणारं आणि अगदी वर्षभर सहज टिकणारं असं लोणचं. त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्या तुम्हाला पूर्ण पाहायच्या आहेत आणि फॉलोही करायच्या आहेत. तर चला वेळ न घालवता इथे आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. आवळे छान असे कोरडे करून झाले की ते आपल्याला आता सर्वात पहिल्यांदा पाणी मांडून घ्यायचं आहे. आपल्याला हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे स्टीलचीच कढई वापरलेली आहे. तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आवळ्याचं लोणचं करताना अजिबात ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर करायचा नाही. इथे स्टीलचीच भांडी आपल्याला वापरली गेली पाहिजे. तर यावर मी एक आता चाळण मांडून घेतलेली आहे आणि साधारण यावर आपल्याला आवळे 15 मिनिटं छान असे उकडून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने आवळ्याला व्यवस्थित अशी वाफ लागली पाहिजे. तर आता आपण हे आवळे झाकून ठेवू आणि साधारण 15 मिनिटांनंतर ते चेक करू. तर इथे तुम्ही पाहू शकता आवळे किती छान असे उकडले गेलेले आहेत. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर पहा aawla व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपण हे आवळे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आवळे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी गॅसवर भांडं गरम करण्यासाठी मांडलेलं आहे. आता त्यात मी 2 चमचे मोहरी, 2 चमचे बडीशोप, त्याचबरोबर 1 चमचा जिरे आणि पाव चमचा मेथीदाणा वापरलेला आहे. आता इथे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त होऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला इथे आवडत असेल तर ह्यात तुम्ही काळं मिरं किंवा लवंगा वगैरे घातल्या तरी चालणार आहेत. हे मसाले आता व्यवस्थित आपल्याला बारीक गॅसवरच छान असे परतून परतून भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्यांचा रंग थोडा बदललेला आहे. तर आता आपण गॅस बंद करू आणि हे मसाले थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तर इथे आता आपला aawla व्यवस्थित असा थंड झालेला आहे. आता आपण ह्याच्या फोडी सेपरेट करून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता aawla किती छान असा शिजलेला आहे. लगेचच आवळ्याच्या फोडी सेपरेट होत आहेत. अशा प्रकारे आपण सगळ्या फोडी करून घेणार आहोत. इथे आपल्या फोडी तयार झालेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. त्यासाठी इथे आपला मसाला थंड झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचा आहे. तर इथे पहा हा मसाला मी जाडसरच वाटून घेतलेला आहे. हा मसाला खूप बारीक करून घ्यायचा नाही, असा जाडसरच वाटायचा आहे, जेणेकरून लोणचं खाताना आपल्या दाताखाली हा मसाला लागला की लोणचं छान लागतं. तर इथे मी त्याच भांड्यात आता तेल घातलेलं आहे. साधारण एक मोठा चमचा एवढं तेल आपल्याला घालायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे.
आता इथे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की आपण लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. यात मी अर्धा चमचा एवढं हिंग घातलेलं आहे. हिंग इथे घालायचंच आहे, यामुळे लोणच्याचा खूप छान असा सुगंध येतो व चवीलाही लोणचं छान लागतं, तसंच हिंग हे पाचक असतं. त्याचबरोबर इथे पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता इथेही तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. आणि त्याचबरोबर वाटलेला सगळा मसाला घालून घ्यायचा आहे आणि छान हा मसाला परतून घ्यायचा आहे. आपलं तेल व्यवस्थित तापल्यामुळे तुम्हाला दिसत असेल गॅस बंद असला तरी मसाला व्यवस्थित असा तडतड करत आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर इथे मी साधारण 1.5 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. मी साधंच मीठ आपलं नेहमीचं घातलेलं आहे. तुम्हाला इथे आवडत असेल तर तुम्ही यात 1 चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा सेंधव घातलं तरी चालणार आहे. सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आता हा मसाला आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपण गॅसवर कढई मांडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि यात सोललेल्या सगळ्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आता यात आपल्याला अर्धा किलो आवळ्यांसाठी 300 ग्रॅम गूळ घालायचा आहे. आता इथे तुम्ही गूळ थोडाफार कमी जास्त करू शकता, पण गुळाचं प्रमाण फार कमी करू नये, नाहीतर आपलं आवळ्याचं लोणचं हे जास्त दिवस टिकणार नाही. साधारण तुम्ही इथे 250 ग्रॅम गूळ वापरला तरी चालणार आहे, त्याच्यापेक्षा कमी इथे गुळाचं प्रमाण करू नये. आता हा आपल्याला गूळ व्यवस्थित असा विरघळवून घ्यायचा आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे लोणच्याला अजिबात पाणी वापरायचं नाही किंवा पाण्याचं भांडंसुद्धा वापरायचं नाही. असं केल्यास लोणच्याला लवकर बुरशी येऊन लोणचं खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे नेहमी स्वच्छ आणि कोरडंच भांडं आपल्याला वापरायचं आहे. तर इथे आपला पाक व्यवस्थित असा विरघळल्यानंतर 7 ते 8 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर छान असं हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं छान असं लोणचं शिजल्यानंतर आपल्याला पाक शिजलाय की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी यातला थोडासा पाक डिशमध्ये काढून घेणार आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पाक व्यवस्थित असा चेक करून घ्यायचा आहे. दोन बोटांमध्ये या पाकाची एक तार अशी तयार झाली की समजायचं की हा पाक तयार आहे. इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून यात केलेला सगळा मसाला घालून घेणार आहोत. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे लोणचं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला एकजीव करून झाला की आपल्याला संपूर्ण हे लोणचं थंड करून घ्यायचं आहे आणि मगच ते आपल्याला काचेच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. इथे आपल्याला काचेचीच बरणी वापरायची आहे. तर रेसिपी आपली तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.